दिल्ली विधानसभेची निवडणुकीची मतमोजणी आठ फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला सुरू आहे. आठ फेब्रुवारीच्या सकाळपासूनच प्राथमिक कल पाहता भाजपने आघाडी घेतली होती. आता दुपारी बारा वाजेपर्यंत सुद्धा भाजपला पंचेचाळीस जागांवरती आघाडी घेता आली आहे. तर दिल्लीतील विद्यमान सरकारच्या पक्षाला म्हणजेच आम आदमी पक्षाला केवळ पंचवीस जागांवरती आपलं वर्चस्व आघाडीवरती ठेवता आलेलं आहे. याहूनही आश्चर्याची बाब म्हणजे congress ला दिल्लीमध्ये साधा भोपळा सुद्धा फोडता आलेला नाहीये. खरं तर निवडणूक रंगत असताना भारतीय जनता पक्ष आणि आम आदमी पक्ष यांच्यामध्ये जोरदार चुरस होईल अशी शक्यता वर्तवण्यात येत होती. मात्र सध्याची आकडेवारी पाहता भाजपा हे एक हाती सत्ता स्थापन करू शकतं असंच म्हणायला लागेल. दरम्यान जर भाजपाला सत्ता स्थापन करण्याची संधी मिळालीच तर भाजपामधून मुख्यमंत्री पदाचा चेहरा नेमकं कोण ठरू शकतं, भाजपामधील कुठल्या कार्यकर्त्याला दिल्लीतील मुख्यमंत्री होण्याची संधी मिळू शकते याविषयी सुद्धा चर्चा रंगताना दिसतेय. नेमके भाजपाकडे कुठल्या नावांचे पर्याय आहेत आणि यातून भाजपा कुणाला निवडण्याची सर्वाधिक जास्त शक्यता आहे याविषयीची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार, आपण पाहत आहात Loksatta लाईव्ह. मुख्यमंत्री पदासाठी भाजपातून दिल्लीमध्ये चर्चेत असलेली काही नावं खालीलप्रमाणे. दुष्यंत कुमार गौतम. दिल्ली विधानसभेच्या निवडणुकीत भारतीय जनता पक्ष आघाडीवर आहे, त्यामुळे दिल्लीत भाजपची सत्ता येण्याचं चित्र सध्या तरी दिसतंय आणि असं झाल्यास भाजपच्या मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीत प्रमुख नाव आहे दुष्यंत कुमार गौतम यांचं. दुष्यंत कुमार गौतम हे करोलबाग विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवत आहेत. ते भाजपचे राष्ट्रीय सरचिटणीस आहेत. दुष्यंत कुमार गौतम हे राज्यसभेचे खासदार म्हणून सुद्धा यापूर्वी कार्यरत होते. मुख्यमंत्री पदासाठी चर्चेत असलेलं दुसरं नाव म्हणजे परवेश वर्मा. भाजपच्या दिल्लीच्या मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीत परवेश वर्मा यांच्या नावाची सुद्धा जोरदार चर्चा आहे. परवेश वर्मा यांचे वडील दिल्लीचे माजी मुख्यमंत्री साहिब सिंह वर्मा हे आहेत. परवेश वर्मा हे नवी दिल्ली मतदारसंघातून आपचे राष्ट्रीय संयोजक अरविंद केजरीवाल यांच्या विरोधात निवडणूक लढवत आहेत. प्राथमिक कल जेव्हा समोर येत होता तेव्हा अरविंद केजरीवाल हे बऱ्याच ठिकाणी पिछाडीवरती असताना दिसून आले होते. परवेश वर्मा हे सुद्धा नवी दिल्लीतून आघाडीवर होते. मात्र सध्याची आकडेवारी पाहता काही अवघ्याच मतांच्या मार्जिनने अरविंद केजरीवाल पुन्हा एकदा आपलं वर्चस्व कायम ठेवत असताना दिसत आहेत. अजूनही नवी दिल्ली मतदारसंघातील निकाल स्पष्ट झालेला नाहीये. मात्र जर इथून परवेश वर्मा यांनी अरविंद केजरीवाल यांना पराभूत केलं तर त्यांची मुख्यमंत्री पदासाठी वर्णी लागू शकते अशीही शक्यता आहे. तिसरं महत्त्वाचं नाव म्हणजे अरविंदर सिंग लवली. अरविंदर सिंग लवली यांचंही नाव मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीत आहे. अरविंदर सिंग लवली हे दिल्लीच्या गांधीनगरमधून भाजपचं प्रतिनिधित्व करतात. चौथं महत्त्वाचं नाव म्हणजे विजेंदर गुप्ता. विजेंदर गुप्ता हे भाजपचे ज्येष्ठ नेते आहेत. दिल्लीत भाजपची सत्ता आल्यास विजेंदर गुप्ता हे देखील मुख्यमंत्री पदाचे दावेदार ठरू शकतात.
दिल्लीत आपचं वर्चस्व असतानाही दोन हजार पंधरा आणि दोन हजार वीस मध्ये त्यांनी निवडणूक जिंकली होती. विजेंदर गुप्ता यांनी दिल्ली विधानसभेत विरोधी पक्षनेते म्हणून सुद्धा काम केलेलं आहे आणि अर्थातच त्यांचा अनुभव पाहता त्यांना मुख्यमंत्री पदाचे दावेदार मानलं जात आहे. पाचवं आणि शेवटचं नाव म्हणजे सतीश उपाध्याय. सतीश उपाध्याय हे मालवीय नगर विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवत आहेत. ते भारतीय जनता पक्षाच्या दिल्ली युनिटचे माजी अध्यक्ष सुद्धा राहिलेले आहेत. भाजपची सत्ता आल्यास दिल्लीच्या मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीत उपाध्याय यांचं नाव आवर्जून चर्चेत असणार आहे.
जो रुझान है वो हमारी आशा के अनुरूप है, लेकिन परिणाम आने की हम प्रतीक्षा करेंगे. मुझे बार बार इस बात को कहने में कोई संकोच नहीं है कि दिल्ली में हमारे कार्यकर्ताओं ने बहुत जुनून और शिद्दत के साथ काम किया है और जनता ने भी भरपूर आशीर्वाद दिया है. जनता को भ्रष्टाचार और विकास का मॉडल चुनना था तो उन्होंने प्रधानमंत्री श्रीमान नरेंद्र मोदी के नेतृत्व को सलाम किया है और ये जीत हमारे राष्ट्रीय नेतृत्व की, माननीय प्रधानमंत्री के काम की जीत है होगी, जो मुझे ऐसा लगता है. निस्संदेह हम दिल्ली में डबल इंजन की सरकार बनाएंगे.
सर, जितने बड़े नेता हैं आम आदमी पार्टी के, वो चुनाव हारते हुए नजर आ रहे हैं।
जो जो मेन बड़े नेता थे।
केजरीवाल भी पीछे हैं, मनीष सिसोदिया भी पीछे हैं, मुख्यमंत्री भी पीछे हैं।
आतिशी भी पीछे चल रही हैं.
देखिए, हम सुबह से एक बात कह रहे हैं कि हमने दिल्ली का चुनाव दिल्ली के मुद्दों पर लड़ा है. हम अरविंद केजरीवाल से बार बार भ्रष्टाचार की बात पूछते थे, शीश महल की बात पूछते थे, शराब घोटाले की बात पूछते थे, टूटी हुई सड़कों की बात करते थे, सीवेज के ओवरफ्लो की बात करते थे, गंदगी की बात करते थे, गंदे पानी की बात करते थे, लेकिन अरविंद केजरीवाल इन मुद्दों से भागते थे. वो इस चुनाव को लुभाने की और वादों पे, झूठे वादों पर लाने की कोशिश कर रहे थे. दिल्ली की जनता ने दिल्ली के दर्द को समझा है और उस दर्द का जो निवारण है वो भारतीय जनता पार्टी कर सकती है. इस उम्मीद के साथ उन्होंने माननीय प्रधानमंत्री को वोट दिया.
सर, सी एम फेस कौन होगा उसके बारे में?
देखिए, हमारे लिए ये विषय गौण है. हम पहले भी कह चुके हैं, भारतीय जनता पार्टी का कार्यकर्ता मुख्यमंत्री बनेगा, केंद्रीय नेतृत्व तय करेगा इसको.
दरम्यान मुख्यमंत्री पदाचा निकाल नेमका काय लागतोय, दिल्लीची किल्ली कुणाच्या हाती येते याविषयीची सविस्तर माहिती आपण Loksatta डॉट कॉम या साईटवरती आणि अर्थातच लोकसत्ताच्या यूट्यूब चॅनलवरती सुद्धा पाहू शकता. त्यासाठी साईटला आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. पाहत रहा Loksatta live.